महाराज की जय हो. बोला सेनापती, काय म्हणता? महाराज, आजच्या या वातावरणाकडे बघून तुम्हाला काय वाटत आहे? सेनापती, आजच्या या वातावरणाला पाहून आम्हाला असं वाटत आहे की आज वर्षा होण्याची दाट शक्यता आहे. महाराज, वर्षा होईल किंवा न होईल, पण आजच्या या वातावरणात जर देशीच्या क्वार्टरचं जुगाड झालं तर आम्हाला खूप आनंद होईल महाराज. सेनापती, आज आपल्या हातात काही काम नसल्यामुळे आपल्याकडे देशीच्या क्वार्टरसाठी पुरेसा पैसा नाही सेनापती. पण महाराज, या चारही राज्यांमध्ये तुमचं नाव एक नंबरचा गॅम्बलर म्हणून खूप आदराने घेतलं जाते. चोरीमध्ये तुमचा हात कोणीच पकडू शकत नाही. तुमचं बरोबर आहे सेनापती, या चारही राज्यांमध्ये चोरीमध्ये आपला हात कोणीच पकडू शकत नाही. परंतु महाराज, आज सकाळीच आपल्या महाराणींना त्यांच्या कपाटामध्ये 500 रुपयांच्या तीन नोटा लपवताना मी पाहिलंय. सेनापती, महाराणीने लपवलेले ते पैसे लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत. त्या पैशाला आपण हात जरी लावला तर आपल्याला एवढं मारण्यात येईल, एवढं मारण्यात येईल की तुझा हा महाराज या जगात दिसणार नाही. जाऊ द्या महाराज, आज देशीची क्वार्टर आपल्या नशिबातच नाही. चालते मग सेनापती, तुझ्या देशीच्या क्वार्टरचं जुगाड आपण उद्या करू. येतो महाराज. चालते, जा घरी.